नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 11 जानेवारी 2026. काल दुपारनंतर तुरीच्या दरात पुन्हा एकदा आपल्याला वाढ पाहायला मिळाली आहे. तर 8300 रुपयाचा जालना या ठिकाणी तुरीला दर मिळालेला आहे. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे, नव्या तुरीला बाजारभाव पहा चॅनलच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे जालना. काळ्या तुरीला आवक आलेली आहे 22 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 8000 रुपये, सर्वसाधारण दर 8300 रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा 8300 रुपये मिळालेला आहे. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. लाल तुरीला आवक आलेली आहे 121 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 6355 रुपये, सर्वसाधारण दर 6640 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7110 रुपये. पुढील बाजार समिती लातूर. तुरीला आवक आलेली आहे 3539 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7070 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7340 रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आलेली आहे लाल तुरीला 1094 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 5400 रुपये, सर्वसाधारण दर 6750 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7216 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. लाल तुरीला आवक आलेली आहे 413 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6950 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7695 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती. तुरीला आवक आलेली आहे 714 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 7000 रुपये, सर्वसाधारण दर 7085 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7171 रुपये. पुढील बाजार समिती आहे जळगाव. तुरीला आवक आलेली आहे 91 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6200 रुपये, सर्वसाधारण दर 6811 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये. पुढील बाजार समिती आहे जळगाव मसावत. आवक आलेली आहे लाल तुरीला 25 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6490 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 6490 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.